नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तुमच्या घरातील तांदूळ नेहमी संपतात का? भाताला पाहून अनेक डायटिंग करणारे किंवा डायटिशियन हे घाबरतात. भातामुळे वजन वाढतं का? तर नक्कीच वजन वाढतं, परंतु शरीराचं नाही तर पैशाचं वजन वाढतं. तुमच्या घरातील तांदळाचा डब्बा रिकामा होत असेल किंवा रिकामा राहत असेल तर नेहमी तो रिकामा ठेवू नका. घरामध्ये तांदूळ साठवून ठेवत जा. तांदूळ हे असं धान्य आहे जे खराब होत नाही. लग्नामध्ये देखील वधूवरांवर तांदूळच अक्षदा म्हणून वापरले जातात. तांदूळ हे लक्ष्मीचं कारक आहे, म्हणून आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, पैशाला कधीच कमी पडू नये म्हणून कधीच घरातील तांदूळ संपू देऊ नका. आपल्या घरामध्ये भात बनतो, तो भात देखील वाया जाऊ देऊ नका. जर का भात शिल्लक राहत असेल, भात जास्त बनवत असाल तर दुसऱ्या दिवशी नक्कीच पुन्हा गरम करून तो भात तुम्ही वापरात आणू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.